चला तर बघूया कोणत्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये तुम्ही अट्रॅक्ट करताय. ओके, काही न्यूज, काही मिरेकल तुमच्या लाईफमध्ये होणार आहेत. आजचे खास डाउनलोड्स आहेत माझ्यासाठी. मला आजचे डाउनलोड्स तुमच्यासाठी हे आलेले आहेत की काही मिरेकल गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होणार आहेत. काही अट्रॅक्ट तरी करताय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये. ओके, चांगल्या गोष्टी, न्यूज काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतात असं मला मॅसेज येतो आहे. आणि बघूया, आणि ज्या वेळेला माझा हा मॅसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेला पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा, पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये राहा. ज्या वेळेला तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये राहणार तर तुम्हाला ॲन्सर तर छान मिळे मिळेलच, प्लस तुम्ही युनिवर्सबरोबर हाय एनर्जीजमध्ये राहणार. ओके, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये तुम तुम्ही राहणार आणि जीही तुम्ही विश बोलणार किंवा ज्याही गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहेत, बघा तुमच्या लाईफमध्ये आपोआपच मिरॅकल होणार, डेफिनेटली होणार आणि ते युनिवर्स नक्की घेऊन येतील तुमच्या लाईफमध्ये. काय गोष्टी आहेत जे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करताय आपण चेक करूया. ओके, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही अट्रॅक्ट करताय तुमच्या लाईफमध्ये? काही न्यूज आहे का, काही गुड न्यूज येते का तुमच्या लाईफमध्ये? सगळं चेक करूया आपण. येस, मी आधी कार्ड काढते. युनिवर्सचा दरवाजा तर दिसतोय खुललेला. ओके, आणखीन बघूया काय मिरेकल गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होतात आहे का. काही अशा गोष्टी ज्या व्हायला पाहिजेत किंवा तुमच्या लाईफमध्ये आत्ता ह्या पॉईंटवर होणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येत असतील तर त्या चांगल्या थ्रू येणार आहेत तुमच्या लाईफमध्ये. ओके, आणखीन एक कार्ड चेक करूया. ओके, ट्रान्सफॉर्मेशन. ओके, काही ट्रान्सफॉर्मेशन गोष्टी तुमच्या लाईफ, मी म्हणते ना, काही जो बदलाव तुमच्या लाईफमध्ये येतो तो चांगल्याच थ्रू येतो तुमच्या लाईफमध्ये, फक्त आपल्याला तो व्यवस्थित समजला पाहिजे त्या टायमिंगवर. ओके, आणि मी म्हणते ना, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहा युनिवर्सबरोबर. ज्यावेळेला तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहता ना, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहता युनिवर्सबरोबर. आणि आजचे मला तसे डाउनलोड होते म्हणून मी तुमच्याशी शेअर केले. ओके, ज्यावेळेला माझा हा व्हिडिओ तुम्हाला मिळेल ना, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा, म्हणजे हाय फ्रिक्वेन्सीमध्ये युनिवर्सबरोबर राहिल्यानंतर तुमच्या लाईफमध्ये स्वतः तुम्ही बघणार की मिरॅकल काय असतात. ओके, एंजल कार्ड पण घेऊया आणि मी बाकीचे तुम्हाला मग कार्डचे मिनिंग सांगते. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही मिरेकल गोष्टी होणार आहेत का, काही गोष्टी अट्रॅक्ट करतायत? Please universe, please angels, please guide me.
डिवाइन गायडन्स पण घेऊया. पहिले एंजलचे गायडन्स घेऊया. एंजल तुम्हाला काय मेसेज देतात आहे. ओके, अबंडन्स. आता तर तुम्हाला विश्वास पटला असेल, ज्यावेळेला आम्हाला डाउनलोड्स येतात त्यावेळेला ते डाउनलोड्स, येस, डाउनलोड्स मागे काही ना काहीतरी कारण असतं. त्यावेळेलाच येस, न्यू डायरेक्शन चूज करा. एखाद्या अशा गोष्टीमध्ये अडकला असेल तर न्यू डायरेक्शन चूज करायला सांगतात आहे एंजल तुम्हाला. ओके, पहिले आपण हे मेसेज घेऊया आणि नंतर डिवाइन मेसेज आपण चेक करूया. ओके, काही न्यू विंडोज तुमच्यासाठी खोलणार आहेत, नवीन रस रस्ते डिवाइन तुमच्यासाठी खोलत आहे. आणि इथं सनची एनर्जीज तुम्ही बघू शकता. ओके, तुमच्याकडं मी म्हणते ना, तुमच्या लाईफमध्ये काहीतरी गुड न्यूज खोललेले आहेत ते दरवाजे तुमच्या ड्रीमसाठी, तुमच्या स्वप्नांसाठी. आणि जी गुड न्यूज तुमच्या लाईफमध्ये येणार आहे ती तुमच्याकडे एंटर होणार आहे. म्हणतो ना, तुमच्या दरवाजावर आता ठकठक वाजवण्यासाठी ती येते आणि फक्त तुम्हाला दरवाजा खुला ठेवायचा. येस, तर ती येते आणि गुड न्यूज घेऊन येते आणि तुम्ही आकर्षित काहीतरी करताय तुमच्या लाईफमध्ये आणि चांगल्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आकर्षित करताय. ओके, काही हिस्ट्री, काही गोष्टी अशा झालेल्या असतील तर त्या तुम्हाला पुसून टाकायच्या आहेत. ओके, आणि तुम्हाला फ्युचरला नव्याने बघायचं आहे, राईट. तुम्हाला जेवढं ब्राईट तुमचं फ्युचर करता येईल आणि जेवढ्या छान पद्धतीने तुम्हाला फ्युचर डिसाईड करता येईल तुमचं, तेवढं बघायचं आहे. आणि मला वाटतं आहे डिवाइन स्वतः घेऊन येतात आहे त्या गोष्टी. तुमच्या पास्टच्या गोष्टी ज्याच्यामुळे तुम्ही अडकत होता त्या गोष्टी थोड्याशा तुम्हाला आता विसरून आता पुढे फ्युचरमध्ये खूप छान गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. हे मिरेकल तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. इतकी छान जादुई दुनिया तुमची होणार आहे डेफिनेटली. ओके, येस, हा एक ब्रिज आहे, जसं की युनिव्हर्सचा दरवाजा आहे, त्याच्या पार तुम्हाला जायचं आहे, त्याच्या पुढे तुम्हाला जायचं आहे, खोलायचं आहे आणि तिकडे जायचं आहे. तसंच आहे हा जो ब्रिज आहे, ह्याच्या पलीकडे जे भावनात्मक गोष्टी, ज्या इमोशनल लेवलवर तुम्ही अडकलेला आहात ना, आता तिथं तुम्हाला स्टॉप करायचे आणि त्या ब्रिजच्या पलीकडे जायचं आहे. त्यानंतर तुमचं फ्युचर बघा. ओके, त्यानंतर तुमचं फ्युचर खूप छान आहे. काही गोष्टी रिपेअर करायच्या आहेत तुम्हाला, असं डिसाईड तुम्ही केलं आहे किंवा आता ज्या स्थितीमध्ये आहात, ज्यावेळेला माझा हा मेसेज मिळतो ज्या स्थितीमध्ये तुम्ही असणार आहे, काही गोष्टी तुम्ही रिपेअर करताय. ओके, काही गोष्टी तुम्ही चेंज करताय, बदलण्याचा प्रयत्न करताय, होणार त्या सगळ्या ठीक होणार आहेत. ओके, तुम्ही ज्या पोझिशनमध्ये आत्ता सध्या आहात ना, ती गोष्ट व्यवस्थित होणार आहे. युनिव्हर्स तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठीक करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. येस, फ्रीडम राहा, फ्रीडममध्ये या आता. ओके, हे जे पक्षी उडतात आहे ना, त्यासारखं फ्रीडममध्ये येण्याचा प्रयत्न करा. आता स्वतःला त्या गोष्टींमध्ये बांधून ठेवू नका, फ्री राहा. तुमच्यासाठी नवीन दरवाजे खोलले जातात आहे, एक विंडो तुमच्यासाठी खोलली जाते जी तुमच्या स्वप्नांची पूर्ती होणार आहे. तुमच्यासाठी काहीतरी गुड न्यूज तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, डेफिनेटली येणार आहे. अबंडन्स येतं तुमच्या लाईफमध्ये. ओके, हा अबंडन्स तुमच्या रिलेशनशिपसाठी, तुमच्या जॉबसाठी, तुम्ही ज्याही कुठल्याही गोष्टीसाठी जिथं तुम्ही स्टक झालेला असाल, तुम्हाला कळत नाही आहे काय करायचं, त्या गोष्टीसाठी हा अबंडन्स येतो आहे. ओके, अबंडन्स सगळ्या गोष्टीसाठी येतो. ज्यावेळेला अबंडन्स अबंडन्स म्हणजे सगळ्या गोष्टी जिथं तुमची कमतरता आहे, जिथं तुम्ही थांबलेल्या आहेत, त्या सगळ्या आता गोष्टी छान थ्रू प्रूफ होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये. तुम्ही स्वतः हा मिरेकल तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली बघणार आहात. काही गोष्टी असतील कम्युनिकेशन क्लिअरली करायला सांगतात एंजल, काही गोष्टी असतील तर क्लिअर करा. ओके, सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करा, त्या गोष्टी जास्त लांबवायच्या नाहीत, सॉर्ट आउट करा आणि बघा तुम्ही सगळ्या गोष्टी छान होणार तुमच्या लाईफमध्ये. डिवाईनचे मेसेज पण आपण चेक करूया. डिवाइन मेसेज काय येतात आहे तुमच्यासाठी. ओके, डिवाईनचे मेसेज बघूया काय आहेत तुमच्यासाठी, चेक करूया काय मेसेज येतोय तुमच्यासाठी. Hard work is the tomorrow for success. Yes, आज जर हार्डवर्क तुम्ही केला ना तर उद्या मात्र तुमच्यासाठी सक्सेस असणार आहे डेफिनेटली. आज जो आपण उभं करतो ना, आज जो हार्डवर्क आपण तयार करतो ना, तो फ्युचरसाठी, म्हणजे आज आपण थोडं कमाई करून ठेवली तर फ्युचरसाठी खूप चांगली होते. तसं आहे, आत्ता जो हार्डवर्क तुम्ही करणार ना तो फ्युचरसाठी खूप छान असणार आहे तुमच्यासाठी. ओके, म्हणजे तुम्ही जेही काही आता करणार आहात ना ते काही वाया जाणार नाही आहे. सरळ सरळ डिवाइन तुम्हाला सांगते, त्याचा म्हणतो ना मल्टीप्लाय होऊन तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, डबल टिब्बल चौबल होऊन तुमच्या लाईफमध्ये ते येणार आहे. ओके, टू कार्ड्स आलेत, बी thank to नाही थ्री कार्ड्स आलेत. Okay, try again this time. Okay, एखादी गोष्ट होत नसेल तर स्टॉप करू नका, गिवअप अजिबात करायचं नाही आहे, परत एकदा ट्राय करा. कधी कधी काय होतं ना की नेमकं आपल्याला युनिवर्स द्यायला येतो. ओके, आपल्या दरवाजा म्हणतो ना, आपल्या दरवाजावरती पार्सल येणार असतं आणि आपण गिवअप करतो, आपण तिथे नसतो. तसं करू नका, अजिबात गिवअप करू नका. परत एकदा एखादी गोष्ट होत नसेल तर परत एकदा ट्राय करा, राईट? असं डिवाइन स्वतः तुम्हाला सांगतात. बी थँकफुल, बी स्माईल. नेहमी स्वतःसाठी थँकफुल राहा, सेल्फ लव्ह करा. दुसऱ्याने एखाद्याने तुम्हाला मदत केली तर त्यां त्यांनाही thank you नक्की बोला आणि बघा life is sweet, very sweet. Okay, नेहमी खुश राहणार तुम्ही, कारण जेव्हा तुम्ही एक thank you बोलता ना, मल्टिप्लाय होऊन ते युनिव्हर्समध्ये जातं आणि ते तुम्हाला कितीतरी पटीने तुम्हाला परत मिळत असतं. हे thank you खूप महत्त्वाचं असतं. एक thank you बोलल्या मग किती येतं विचार करा. मग ज्या ज्या वेळेला तुम्ही एक हार्डवर्क करता त्याचं मल्टिप्लाय होऊन नक्की डेफिनेटली मिरेकल पद्धतीने तुमच्या लाईफमध्ये युनिव्हर्स घेऊन येतात. बघा तुम्ही.
नेहमी खुश राहा, तुमच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी मिळणार. Time to time divine timing एक असतं, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला डेफिनेटली ते मिळणार. Every tab chapter has a great story. Yes, एखादी स्टोरी तयार करण्यासाठी, एक चॅप्टर काहीतरी तयार होण्यासाठी, एक फ्युचर सॉरी पास्टच्या गोष्टी आपल्याला थोड्याशा ब्लाइंड कराव्या लागतात, पुसाव्या लागतात आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्युचरमध्ये बघावं लागतं. एक ग्रेट स्टोरी तयार होण्यासाठी काही ना काहीतरी तुम्हाला तयार करावं लागेल, काही ना काहीतरी न्यू. ओके, असं काहीतरी ज्याच्यामध्ये तुम्ही खुश आहात, असं काहीतरी जे तुमच्यासाठी चांगलं आहे फ्युचरसाठी. Okay, express your ideas. Okay, express व्हा, जितकं व्यक्त व्हाल, कम्युनिकेशन क्लिअरली, मगाशी जसं एंजलच्या कार्डामध्ये आलेलं आहे, जेवढं एक्सप्रेस व्हाल आणि व्यक्त व्हाल तेवढ्या गोष्टी क्लिअर होतील तुमच्या लाईफमध्ये बऱ्यापैकी. Right. Nine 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 new chapter, new door तुमच्यासाठी खुलले जाते. राईट, विंडोज तुमच्यासाठी खुलले जातात आहे आणि फ्रीडममध्ये तुम्हाला यायला सांगतात आहे एंजल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे new chapter, nine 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 new chapter तुमच्यासाठी डेफिनेटली काही ना काहीतरी खुलला जातो आहे. ओके, रिसीव्ह मूडमध्ये राहा, काही ना काहीतरी तुमच्याकडे येतं आहे, डेफिनेटली तुमच्याकडे येतं आहे. रिसीव्ह मूडमध्ये रा राहा. ओ बॉटमची energy, money is coming in your life. Okay, पैशासंदर्भातला काहीही प्रॉब्लेम तुमच्या लाईफमध्ये असू दे, तो सगळा सॉर्ट आउट होणार आहे. राईट, तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होणार आहे. ज्याही गोष्टी स्टक झाल्या, ज्याही गोष्टी तुमच्या स्टॉप झालेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी छान होणार आहेत, व्यवस्थित होणार आहे. रिसीव्ह मूडमध्ये फक्त राहा आणि खाली मेसेज लिहा की तुम्ही रिसीव्ह घेण्यासाठी, युनिव्हर्सला सांगा की तुम्ही रिसीव्ह घेण्यासाठी तयार आहात आणि त्यावेळेला बघा तुमच्या लाईफमध्ये मिरेकल काय होतात आहे. Okay, thank you so much.